नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटवरती आलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण आपण जर कधी बघितलं जवळून तर बॅक्टेरियल करपा खूप मोठ्या प्रमाणात आलेला आहे. जवळून तुम्ही बघू शकता इथं भाऊ हे दाखवा तुम्ही, बॅक्टेरियल करपा जर कधी बघितलं तर हद्दीच्या बाहेर इथं बॅक्टेरियल करपा आलेलं आहे. त्याचं प्रमुख कारण काय आहे की शेतकऱ्याकडनं फवारणीच्या वेळेस हे तास उकून गेलं होतं. भरपूरसे शेतकरी काय होतं लेबरच्या साहाय्याने मारतात. आपण जर कधी इकडे बघितलं तर बॅक्टेरियल करपा खूप कमी प्रमाणात आहे आणि इकडेही बघितलं तर कमी प्रमाणात आहे, पण काही तासांना ते फवारणीच्या वेळेस हुकून गेलेलं आहे, म्हणजे तिथं राहिलेली होती फवारणी. तर आपण बघू शकता हद्दीच्या बाहेर इथं बॅक्टेरियल करपा म्हणजे त्याचे जर कधी आपण काउंट केलं तर राईस ब्लास्ट सारखा झालेला आहे. आपण कधी बघितलं तर राईस ब्लास्ट सारखे इथं पानं झालेले आहे, जास्तीच्या प्रमाणात इथं करपा आलेला आहे. आपण जर कधी फवारणी करायची झाली आता आणि अशा करपा असेल आणि आता सध्या सर कधी सप्टेंबर महिना आहे आणि परतीच्या पावसाचे आता वारे वाहू लागलेले आणि त्याच्यामुळे तर सकाळी सकाळी थोडंसं हलकं धुकं येतं, त्यामुळे तुम्हाला अधूनमधून फवारणी घेणं गरजेची आहे. प्रत्येक वेळेसच कॉस्टली फवारणी घ्या अशातला प्रकार नाही. तुम्ही आता जर कधी याला फवारणी रोकोमॅन आणि इम्प्रेशन घेतलं तर त्याचेही बेस्ट रिझल्ट येतात. किंवा तुम्ही त्याच्या रोकोमॅनमध्ये काय येतं, थायपोनेट मिथाईल कार्बनडिझम येतं आणि इम्प्रेशनमध्ये जे येतं ट्रायसायक्लोझोन आणि हायक्झाकोनोझोल येतं. तर त्याच्यामुळे जे रिकमेंडेशन आहे लिप ब्लास्ट आणि हे जे ब्लाईट येतात बॅक्टेरियल स्पॉट वगैरेला त्याला बेस्ट त्याचे असे रिझल्ट येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही जर कधी जोडी वापरली तर कमी पैशामध्ये तुमचे रिझल्टही अतिशय सुंदर येतात. इथून पुढं जे पानाद्वारे जे अन्नद्रव्य म्हणजे फोटोसिंथेसिस जे होतं, जर का तुमचे पानं प्रॉपर नसतील तर कंद प्रॉपर बनत नाही. त्यामुळे इथून पुढं फवारणीवर तुमचं लक्ष देणं गरजेचं आहे. जरी तुम्ही लेबरच्या सहाय्याने फवारणी करत असेल तर लक्ष ठेवणं गरजेचं आहे की काही तास उगताय का, काही बेड राहिले का फवारणीचं, हे तुम्ही बारीक जर कधी काळजी घेतली तर तुमचं नक्कीच नुकसान इथं टळतं. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.